उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येऊन निवडणूक लढवतील का? तसेच मोझरी येथे बच्चू कडू यांचे उपोषण सुरू आहे, या उपोषण स्थळाला खरंच उद्धव ठाकरे हे भेट देतील का? या सगळ्यांचं उत्तर आपल्याला या सविस्तर वृत्तामध्ये मिळेल. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी असे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना मनसे कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त केली. अशातच अमरावती येथील शिवसेना व मनसे पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात आपली भावना व्यक्त करत जल्लोष साजरा केला. त्याप्रसंगी शिवसेना उपनेते सुधीर सूर्यवंशी यांनी आपल्या वक्तव्यातून जर उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकीत बहुतांशाने यश संपादित करता येईल असे म्हटले. त्याचप्रमाणे शिवसेनेची फूट पाडून राज ठाकरे यांनी यांना सोबत घेण्याकरिता त्यांच्या घराचे उंबरठे झिजवले आणि त्यांच्याच मुलाला निवडणुकीत पाडले असे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावरती टोला त्यांनी लगावला. सुधीर सूर्यवंशी यांनी म्हटले की मोझरी येथील बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आमदार गजानन लवटे उपनेते यांनी उपोषणाला भेट देऊन माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे मोझरी येथे उपोषणस्थळाला भेट देणार असल्याचे प्रसारमाध्यमातून सांगितले. त्यावर शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करत त्यांनी बच्चू कडू यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मंत्रिपद दिले, ही बाब खूप मोठी आहे, तरीसुद्धा त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून गुवाहाटीला ते निघून गेले, त्यामुळे शिवसेनेमध्ये आजही खंत आहे असे मत सोशल मीडियावर व्यक्त केले. या संदर्भात Sahara Samachar यांनी उपनेते यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला व आमचे प्रतिनिधी रुपेश फळगुंडे यांनी एकंदरीत भूमिका त्यांची समजावून घेतली. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
सर, मी सहारा समाचारमधून बोलतो, रुपेश फळकुंडे.
हां बोला साहेब.
सर, गेल्या काही दिवसांपासून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्र असले एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात चालू आहे. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने अमरावतीत मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
बरोबर. हो
यामध्ये तुमचे फोटो आहेत, तुमच्या प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल सर या संदर्भात?
हा. हे पहा, हे महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे आणि तुम्हाला सांगतो, भाजपने जे गद्दारीने करून जे सत्ता मिळवली त्याच्यामुळे चीड आहे आणि त्या चिडेचं असं झालं की पंचवीस वर्ष सन्मान्य उद्धवजींचा यांनी बाळासाहेब ठाकरेजींचा यांनी नावाचा, शब्दाचा, फोटोचा वापर करून पंचवीस वर्षापासून हे सत्तेत आले.
हो.
हे शून्य होते, यांचं काहीच नव्हतं पूर्ण महाराष्ट्रात. हे मोठे झाले आणि मोठे झाल्यावर यांच्या लक्षात आलं की आता शिवसेना संपवली पाहिजे, म्हणून आमच्यातलेच काही गद्दार पकडून त्यांनी शिवसेना फोडली आणि शिवसेनेचं सन्माननीय आमच्या उद्धवजींचं, सन्माननीय आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं चिन्ह काढलं, बाळासाहेबांचा फोटो चोरला आणि असं करून यांनी पुन्हा शिवसेना संपवायचे प्रयत्न केले.
हो.
आणि हे तर सोडून द्या, हे एथिक्स हे ते यांचे विचार, अरे यांचे विचार एवढे भयानक आहे की यांनी सत्तेसाठी एका रात्री राष्ट्रवादीसोबत युती करून मुख्यमंत्री झाले बारा तासासाठी, परंतु ते त्यांचं टिकलं नाही.
हम्म हम्म.
असं त्यांनी पंचवीस वर्षानंतर उद्धवजींनी यांना जेव्हा सोडलं तेव्हा यांनी राजसाहेबांशी केलं.
हम्म.
राजसाहेबांच्या घराकडे यांनी पायऱ्या झिजवल्या. राजसाहेबांचा यांनी या अडीच वर्षात एवढा वापर केला की अहो ज्या राणे फाण्याची निवडून याची अवकात नव्हती त्याला पण राजसाहेबाला भाषणाला बोलावून तिथं मराठी माणसाचं हे करून त्यांनी तिथं निवडून आले. आणि त्याच राजसाहेबाच्या पोराचं जेव्हा उभं राहायचं काम आलं, ते आमदारकीला उभे होते, तेव्हा यांनीच जे आता त्यांच्या घरी जेवायला जातात यांनी त्यांच्या विरोधात कॅन्डिडेट उभा करून या भाजपवाल्यांच्या सोबत त्यांनी राजसाहेबांच्या पोराला पाळायचं आणि राजसाहेबाचं राजकारणात खच्चीकरण करायचं हे प्रयत्न त्यांनी केले या अडीच वर्षात. पण त्यांना हे माहित नाही हे ठाकरे नाव आहे. हे ठाकरे हे नाव असं या महाराष्ट्रातल्या जनतेवर रुजलेलं आहे की आजही हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर यांना महाराष्ट्रात पाय ठेवायला जागा मिळणार नाही, अशी हे यांची परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्हा सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की या दोन्ही बंधूंना विनंती आहे की यांनी एकत्र यावं, राजसाहेबांनी उद्धवजी जवळ जावं आणि एकत्र यावं.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले जनतेची म्हणजे शिवसैनिक मनसे जेवढी कार्यकर्ते आहेत सर्वांची इच्छा आहे की बा एकत्र यावे. कारण भाजपला मोठे करण्यासाठी आपणच बोलले आहेत की भाजपला मोठे करण्यासाठी शिवसेनेची साथ होती. त्यानंतर त्यांनी राज ठाकरेचा हात पकडला, त्यांच्या घराचे उंबरठे झिजवले, पण त्यांना सुद्धा त्यांनी धोका दिला, असं तुमचं मत आहे?
बिलकुल. आता तुम्ही पहा ना, ते जे आमचे गद्दार शिवसेनेचे लोक आहे त्यातले एक मंत्री रोज राजसाहेबांच्या घरी जातात. ते तर जाऊ द्या हो, जैन साहेबाच्या आमच्याशी गद्दारी तर केलीच, पण राजसाहेबाच्या पोराला पाळण्यासाठी जैन अथोग प्रयत्न केले. ते स्वतः आता राजसाहेबांकडे जेवायला गेले होते. भाजपवाले एक एक जण त्यांच्या घरी जातात आणि ते आता त्यांना ठाकरे नाव पाहिजे, त्यांना ठाकरे नाव हे सोबत पाहिजे, कारण ठाकरे नावात जे दम आहे तो कोणात नाही हे त्यांना माहित आहे.
हम्म.
आणि म्हणून हे लोक सर्व राजसाहेबांच्या पायऱ्या झिजवत आहे. परंतु राजसाहेबांच्या आता लक्षात आलं की यांनी पहिले आपल्या शिवसेना जे उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंची आहे ते फोडली, त्याच्यानंतर त्यांना पण धोका दिला. म्हणून आम्हा शिवसैनिकांची इच्छा आहे की त्यांनी एकत्र यावं.
म्हणजे आता आगामी निवड महानगरपालिका, जिल्हा परिषद आहेत आणि मुंबई महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि मराठी माणसाचं व्होटिंग सर्वात जास्त आहे. तिथं जर एकत्र डिवायडेशन झाले, एकत्र आले तर पुन्हा सेनेची सत्ता बसू शकते, या अनुषंगाने होऊ शकते.
शंभर टक्के शिवसेनेची सत्ता तिथे बसणार आहे. शंभर टक्के ठाकरे ब्रँड हा मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकू शकतो.
येस सर, एक तर नुकते आपल्याला माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन हटवार यांनी एक सेनेच्या ग्रुपवर एक एक टोल केला आहे की आता नुकतेच आपल्याला बच्चू कडू हे शेतकरी नेते आहेत आणि टीकेत तिथे आले होते, राष्ट्रीय नेते, शेतकरी नेते टीकेत तिथे आले होते आणि त्यावेळेस आपल्याला गजानन लवटे जे आमदार आहेत आणि आपण सुद्धा तिथे गेले होते आणि त्यांनी सांगितलं की बा जे राऊत आहेत आपल्याला संजय राऊत आणि ठाकरे साहेब उद्धवजी ठाकरे हे तिथे येणार आहेत, त्यांना पाठिंबा देणार आहेत.
हा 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 हा
मात्र त्यांनी एक खंत व्यक्त केली की ज्यावेळेस उद्धव साहेबांनी त्यांना मंत्रिपद दिलं होतं, खूप मोठी विषय होता आणि त्यांना मंत्रिपद दिलं आणि ते सुद्धा गुवाहाटीला निघून गेले होते. काय सांगा सर?
हे पहा, हे तर खरं आहे, आम्ही दोघे तिथे गेलो होतो. एक आपल्या जिल्ह्यातला माणूस हा उपोषणाला बसला आणि त्या उपोषणाचा विषय जो आहे तो माझ्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा आहे. उद्धवजींनी पहिला महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आहे की ज्यांनी आल्याबरोबर शेतकऱ्याचा सात बारा कोरा केला. आणि याही वेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी जर पूर्ण शिवसेनेला सत्ता आम्हाला दिली तर आम्ही पुन्हा शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू. ह्याचीच कॉपी भाजपने मांडली आणि त्यांनी सांगितलं आमची महायुती आली तर आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, परंतु त्यांनी केला नाही. गेल्या कित्येक या महिन्यात आता साडेतीनशे वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, परंतु त्याची त्यांना काहीही घेणं देणं नाही. आणि म्हणून आमचाच मुद्दा जो आहे शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करावा, यासाठी बच्चू कडू हे उपोषणावर बसले, आंदोलनावर बसले. म्हणून एक आम्ही या अमरावती जिल्ह्यातला शिवसैनिक म्हणून आम्ही दोघंही त्यांना भेटायला गेलो. त्यांच्या आंदोलनाला त्यांना स्फूर्ती यावी म्हणून आम्ही तिथे दोघही जण गेलो होतो. परंतु उद्धवजी किंवा संजय राऊत साहेब तिथे येणार आहेत किंवा काही भेटी देणार आहेत हा अजिबात विषय खोटा आहे. तिथेही कोणी बोललं नाही आणि कोणी अशी इच्छाही तिथं दाखवली नाही. आणि जे काय निर्णय घ्यायचा आहे हे उद्धवजी स्वतः घेतील, त्यांना वाटेल तर ते करतील. कारण की आम्ही पण आंदोलन करतो आहे त्याच विषयावर. आम्ही आता ट्रॅक्टर मोर्चा काढला, आमचे वेगवेगळे आंदोलन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ही उद्धवजींची स्वतःचीच मागणी आहे आणि मग त्यासाठी आंदोलन करतो. आणि एक दुसरा माणूस जर आंदोलन करतो आहे त्यासाठी तर त्याला आपण म्हणजे एक शिवसैनिक म्हणून अमरावती जिल्ह्यातला आमदार म्हणून आमचा जे गजानन लवटे गेले आणि मी पण गेलो.
येस, हो, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या कुठेतरी हे व्हावं, आपली तीच भावना आहे. आपण जन लोक जनतेच्या सेवेसाठीच आपण आहोत आणि त्या भावनेतून आपण तिथे गेला.
हा बरोबर.
मात्र उद्धव साहेब हे आणि संजय राऊत हे त्यांचा निर्णय आहे, ते येतील नाही येतील ते, पण तुमचा पाठिंबा थोडा
नाही तो हा.
चालेल सर. सर सर आपल्या सहारा समाचारला मुलाखत दिली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद.